राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून बदलापूर शहरात विविध ठिकाणी समाजोपयोगी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर उपाध्यक्ष दिनेश धुमाळ यांनी देखील बदलापूर पूर्व खरवई मानकिवली परिसरात भव्य शिबिर आयोजित केले होते. यामध्ये मतदान कार्ड, अविवाहित पेन्शन योजना, श्रावणबाळ योजना, निराधार पेन्शन योजना, झिरो बॅलन्स अकाउंट, अपंग पेन्शन योजना, Ayushman Bharat golden card, Asha card, ration card, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अशा विविध 10 उपक्रमांचे आयोजन केले होते. यावेळी कॅप्टन आशिष दामले यांच्या उपस्थितीत आदिवासी महिलांना साडी तर शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी दिनेश धुमाळ यांनी दामले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना येणाऱ्या काळात आमदारकीसाठी देखील शुभेच्छा दिल्या आहेत.
सर्वप्रथम आशिष दामले साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्या आशिष दामले शहराध्यक्ष असून त्याचं बदलापूरमध्ये खूप चांगलं कार्य आहे. एक सुशिक्षित तडफदार युवा उमेद कार्यकर्ता म्हणून त्यांची गणना होते आणि भावी त्यांना आमदार होण्यासाठी आमच्या हार्दिक शुभेच्छा आहेत. हा त्यांचा वाढदिवस असल्यामुळे बदलापूरमध्ये विविध कार्यक्रम ठिकाणी सुरू आहेत. त्यामध्ये आम्ही एक 10 शिबिराचं आयोजन केलं होतं आणि एक शालेय साहित्य वाटप प्लस आदिवासी महिलांना साड्या वाटप केलेले आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.